नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नानांना बघताच मृतकाच्या कुटुंबियांनी फोडला हंबरडा. जिल्हा परिषद शाळेत विद्युत करंट लागून मृत्यू पावलेल्या यशस्वी सोपान राऊत पुयार हिच्या कुटुंबियाची घरी भेट घेण्यासाठी आज शनिवारी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले पोहोचताच मृतकाचे कुटुंबियांनी हंबरडा फोडला आणि वातावरण गहिवरले. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पुयार येथील पहिल्या वर्गात शिकत असलेल्या यशस्वी सोपान राऊत या चिमुकलीच्या शाळेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 3 जुलै रोजी सकाळी विजेचा करंट लागून मृत्यू झाला होता. सदर घटनेचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात पडले होते. यशस्वीच्या मृत्यूची बातमी विधानसभा अधिवेशनात उपस्थित असलेले नाना पटोले यांना मिळताच त्यांनी सभागृहात मुद्दा उपस्थित करून मदतीची मागणी केली होती. आज शनिवारी दिनांक 6 जुलै रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पुयार येथील जिल्हा परिषद शाळेत घटनास्थळी बघितले. उपस्थित अधिकाऱ्यांकडून घटनेची चौकशी केली. त्यानंतर मृतक यशस्वीचे वडील सोपान राऊत यांच्या घरी भेट देताच आई वडिलांचे मन गहिवरून आले आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. क्षणार्धात वातावरण गहिवरले. नानांनी मृतक यशस्वीच्या आईवडिलांना धीर देत त्यांची सांत्वना केली. यावेळी आपण सदर घटनेबाबत अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला असून शासनाच्या वतीने मंगळवारला सभागृहात उत्तर दिले जाईल असे म्हटले. चिमुकल्या यशस्वीच्या दुर्दैवी मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त करीत होते. चिमुकल्या यशस्वीच्या दुर्दैवी मृत्यूने सर्वच हळहळत होते आणि नाना धीर गंभीर होऊन परिवाराचे सांत्वन करीत होते. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, खंड विकास अधिकारी नमिता बांगर मॅडम, गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.